करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनात प्रत्यक्ष जर पाहायला गेलो आपल्याला किंमत नसते. ज्याप्रमाणे पती पत्नी जर आपण पाहायला गेलो तर पत्नीला आपण किंमत देत नाही आणि पती पाहायला गेलो तर पत्नी पतीला किंमत देत नाही. असं का होतं? संसार तर दोघांचा आहे. आयुष्यात संसार करत असताना दोन्ही चाकं ही उत्तमाची असली पाहिजेत, तरच संसार सुखाचा होईल. कारण जिव्हाळ्याचं ऋणानुबंध हे तोडून केव्हाही जाता येईल, मात्र काळाने मनावर घेतल्याशिवाय कुणालाही कुणाच्या आयुष्यातून जाता येत नाही. आपण विचार करतो, माझ्या आयुष्यात अशी बायको हवी, आणि मुलगीसुद्धा विचार करत असेल, माझ्या आयुष्यात असा पती मला मिळणं आवश्यक आहे. परंतु नशिबावर सर्व खेळ आहे, परंतु कर्माने उत्तमाचं असणं गरजेचं आहे. आपल्याला किंमत केव्हा येत असते? जर आपण चांगली कर्म करू तरच आपली किंमत वाढेल ना. एखादी वस्तू असेल बघा, त्या वस्तूचा भाव केव्हा वा वाढतो? ज्यावेळी प्रत्यक्षपणे त्या वस्तूला मागणी असेल तेव्हाच ना. परंतु त्या वस्तूला कोणी विचारतच नाही, मग त्या वस्तूचा भाव वाढेल का? नाही आहे. मग तसंच या देहाचं आहे. संसारामध्ये प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो, आपल्या या देहाची किंमत किती आहे हे लोक ठरवत असतात. जसं तू कार्य करशील तसं लोक पाहत असतात ना. कारण धावणाऱ्याच्या मागं धावण्यापेक्षा थकलेल्या देहाच्या मागे चाला ना. कारण धावणाऱ्याचं पोट भरलेलं असतं, पण थकलेला हा पोटासाठी धडपडत असतो. विचार करा, आपण जर समोरची व्यक्ती धावत आहे आणि त्याच्या मागं आपण चाललेलो आहोत, तर आपल्याला काही मिळणार नाही. परंतु जी व्यक्ती थांबलेली आहे त्या व्यक्तीला संपूर्णपणे त्याची परिस्थिती ओळखून आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. कारण एखाद्या वेळी मदतीचा हात म्हणून प्रत्यक्षपणे आपण आयुष्यात उत्तम प्रकारे काम करता आलं पाहिजे. वाईट वेळ ही आज ना उद्या निघून जात असते. आयुष्यात आपण पाहत असतो, आपलं लग्न झालं, संसार सुरू झाला की अनेक बघा वाईट वेळ येत असते. आपण विचार करतो, अरे लग्नाच्या अगोदर तर असे दिवस नव्हते, परंतु लग्न झाल्यानंतर दिवस बदलले, परंतु वाईट क्षण येऊन ठेपले. परंतु बघा एखादी परिस्थिती येऊन थांबते, एखादी अडचण येऊन थांबते, एखाद्या वेळी दुःख येऊन थांबतात. मग ते आज ना उद्या निघून जाणारच आहेत ना. मात्र त्या वाईट वेळी कोणी किती वागणूक दिली, चांगली वाईट बघा प्रत्यक्षपणे चांगली वागणूक दिली की वाईट वागणूक दिली, हे शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात राहतं की नाही? नक्कीच. म्हणून कोणावर अवलंबून राहायचं नाही. ज्याप्रमाणे दुसऱ्यांच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागतं. दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात एक्सपर्ट असतो, परंतु आपल्या हातून जर चूक झाली तर ती लपवण्यात आपण जास्त मेंदू लावतो. कारण स्वतःची चूक मान्य करायला शेवटी काळीज लागतं ना, ते आपल्यात नसतं, परंतु ते असणं गरजेचं आहे. मग लोक आपल्याकडे संशयाने पाहतात, मग आपण चिंतेत असतो. बघा कसे विषय वासना येतात असतात, कारण तुम्हाला तोंडावर पाडायला लोक आहेत, ज्यांना तुम्ही चालायला आणि बोलायला शिकवलेलं, तीच लोकं तुम्हाला तोंडावर पाडणारी आहेत. अरे आपण विचार करतो, अरे ही तर माणसं माझे सोबतीने काम करायची, सोबत असायची. मात्र रक्ताच्या नात्यालाच रक्ताची ओढ असते, बाकी नाती फक्त बघा बोलून जात असतात. आता रक्ताची नाती कोणती आहेत ती सांगायची आता गरज नाही आहे, कारण गर्व हा कुठल्याही गोष्टीचा करू नकाच. कारण आज जे वैभव तुमच्याजवळ आहे ना, उद्या ते अन्य कुणाला तरी प्राप्त होणारच आहे. कारण हे जग परिवर्तनशील आहे, बदलणार आहे. कारण आपण सोबत काही घेऊ का ना, शेवटी सोबत काय घेऊन जाणार आहे हे माहीत असणं आवश्यक आहे.
मग आपण विचार जर केला, प्रत्यक्षात जे वैभव तुला प्राप्त झालेलं आहे ते कुणाला तरी उद्या प्राप्त होणारच आहे. कारण जी माणसं गालातल्या गालात हसतात ना, लक्षात घ्या, त्यांच्यापासून आपल्याला खूप धोका आहे. म्हणजेच काय, प्रत्येकाजवळ जवळ बघा, प्रत्यक्षपणे ज जवळ जाऊन निरखून पाहणं हे गरज नाही आहे. आपण ओळखायचं कोणत्या व्यक्तीपासून आपल्याला धोका आहे, कोणती लोकं आपल्याला मदत करायला येत असतात. मग आपल्याला शेवटी इथंच कमवायचं आहे आणि इथंच गमवायचं आहे. म्हणून कोणाला काही देता नाही आलं तरी चालेल, पण कोणाचं मन दुखू नका. कारण माणुसकीचं मोल हे पैशांपेक्षा खूप मोठं असतं. आता बघा, आपली पत्नी असेल, आपल्या घरामध्ये आई असते, बहीण असते, भाऊ असतात, वडील असतात. त्यांना काय हवं आहे काय नको ते नक्की देणं गरजेचं आहे ना. ते ज्यावेळी इथून निघून जातात त्यावेळी आपण देत असतो. मग काय उपयोग हो? जेव्हा प्रत्यक्षपणे मागत होते तेव्हा आपण काय कोणी काही दिलं नाही, आणि निघून गेल्यानंतर त्या फोटोसमोर ठेवणं गरजेचं आहे का हो? विचार करा. आपले आई वडील, आजी आजोबा वयस्कर झालेले आहेत, वृद्ध झालेले आहेत, त्यांची सेवा करणं आपली काळाची गरज आहे. कारण शेवटी ऋण घेऊन आलेलो आहोत ना, मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण. परंतु त्याच आजी आजोबांना आपण विचारत नाही आणि तेच या जगातून निघून गेल्यानंतर त्यांच्या प्रतिमेसमोर आपण लाडू, काय काय नैवेद्य ठेवत असतो. विचार करा. अहो, जेव्हा होते तेव्हा आपण विचारलं नाही, तेव्हा जर दिलं असतं दोन दिवस अजून टिकले असते. विचार करा, म्हणजे भाग कसा दिलेला आहे. इथे आपण कमीपणा आणतो. जिथे आपल्याला संपूर्णपणे सेवा करायची तिथे आपण सेवा करत नाही. मग आपल्याला किंमत केव्हा येईल? लोक आपल्याकडे कोणत्या नजरेने पाहत असतात? कारण कितीही नातीगोती सांभाळली तरीसुद्धा अडचणीत मात्र आपण एकटेच उभे असतो. आपण विचार करतो, अरे मी सर्वांचं भलं करतो, परंतु माझ्याच आयुष्यात अशा अडचणी का येऊन थांबतात? अशी परिस्थिती येऊन का थांबते? कारण तू फक्त लोकांना दाखवण्यापुरता करत असतो, परंतु स्वतःच्या घरात मात्र आईवडिलांना अंधाऱ्या खोलीत ठेवलेले आहेस. त्यांची सेवा कर.
बरोबर की नाही? कारण ज्याप्रमाणे भाग कसा दिलेला आहे, समोरच्या व्यक्तीचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, मात्र त्याचा स्वभाव ओळखून आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. समोरची व्यक्ती काय बोलते, कशी बोलते, त्याचा स्वभाव काय, हे आपण स्वतःहून पाहायचं आहे, निरखून घ्यायचं आणि त्यानुसार आपल्यामध्ये बदल करणं, परिवर्तन करणं ही काळाची गरज आहे. कारण हल्ली हल्ली जर पाहायला गेलो ना, सभ्य समजल्या जाणाऱ्या माणसांमध्ये बघा प्रत्यक्षपणे एक सवय असते, ती म्हणजे आपली चूक ठेवायची झाकून आणि दुसऱ्यांची छोटी चूकसुद्धा जर झाली ना तर ती संपूर्णपणे गावभर सांगायची, असं असतं. मग ही आपल्यामध्ये सवय नसावी. आपली जर चूक कोणी सांगितली आणि ती गोष्ट आपल्याला माहीत पडली, ज्या व्यक्तीने आपल्याला सांगितलेली आहे त्या व्यक्तीला आपण आयुष्यात स्थानच देत नाही. परंतु आपण काय करतो, दुसऱ्यांच्या हातून जर कधी चूक घडली तर ती कधी लपवत नाही, उलट ती संपूर्णपणे गावभर सांगत सुटतो. म्हणून दुसऱ्यांचं पाहावं वाकून यापेक्षा स्वतःचं जे झाकलेलं आहे ते पाहिलं पाहिजे. विचार करा, जसं संसारामध्ये बायकोशिवाय नवऱ्याला किंमत असते, काय हो, असते का नसते? नसते ना. मग तसंच संसारात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची असते की नवऱ्याने आपल्या बायकोचा अपमान आपल्या मुलांसमोर कधी करायचा नसतो, किंवा पत्नीने प्रत्यक्षपणे पतीला उलटसुलट मुलांसमोर मुलींसमोर कधीही बोलता कामा नये. कारण एक सवय लागून पडते, ती लहान लहान मुलं ऐकून जातात आणि मोठेपणी तेच कानावर पडलेले शब्द बोलत असतात. आणि आपण अजून विचार करत असतो, अरे ही मुलं शिकली तरी कुठे लगेच? शिकायला तुम्ही भाग पाडलात, कारण जेव्हा ती लहान होती तेव्हा तुम्ही त्यांच्यासमोर बोलला, ते ऐकलं. मुलं ही देवाघरची फुलं आहेत हो, परंतु प्रत्यक्षात अपमान होईल असं काही बोलायचं नाही ना, कारण आपला जीवनसाथी हा आपलाच असतो. म्हणून प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ज्या जसं आपण पेराल तसंच उगवणार आहे, बरोबर की नाही? जसं आपल्याला भाव येईल तसं आपल्याला किंमतसुद्धा येणार आहे. आपल्या या देहाची किंमत आपल्याला करता येणारच नाही आहे. पैशामध्ये जर आपण पाहायला गेलो तर या देहाची किंमत पैशामध्ये मोजता येण्यासारखीच नाही आहे. एक वेळ करोडपती होणं सोपं आहे, परंतु कोणाचा पती होणं अवघड आहे, बरोबर की नाही? लक्षात ठेवा. कारण संसार ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण सर्व तयारी करून राहतो, परंतु विवाह होण्यासाठी आपली पूर्णपणे चौकशी होते. कोण आहे, कसा आहे, स्वभाव कसा आहे, विचारपूस असते आणि नंतर बघा प्रत्यक्षपणे मागणी केली जात असते. मग जशी मागणी आहे तसा पुरवठा होणं गरजेचं आहे. परंतु आपण जर जर केला पैशाने आपण करोडपती होऊ, परंतु संसार ही एक अशी गोष्ट आहे ज्यात पगाराला कितीनही गुणलं तरी भागत नाही आणि गुणांना पाहिलं तरच भागतं. कसा भाग दिलेला आहे? आपल्या नवऱ्याला कितीही पगार असला, कितीही कमी जरी असला तरी त्यामध्ये आनंदी राहता आलं पाहिजे. कारण आपल्या पतीमध्ये उत्तम प्रकारे गुण आहेत हे पाहिलं पाहिजे. नवऱ्याने सुद्धा आपल्या पत्नीमध्ये उत्तम प्रकारे गुण आहेत हे शोधता आलं पाहिजे. तरच पती पत्नीचा संसार हा आनंदी आणि सुख समाधान समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.